संगमनेर तालुक्यामधील शेतकरी, जो शेतकरी गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून ह्या भागामध्ये भोजापूर धरणाच्या बाबतीमध्ये एक लढा देतोय आणि तो शेतकरी गेल्या अनेक दिवसापासून माझ्याशी फोनवर संवाद होत होता. त्यांनी सांगितलं की येऊन दादा एकदा आमची व्यथा, आमच्या संगमनेर तालुक्यावर अन्याय होतोय, इथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय, तर तुम्ही एकदा येऊन आमचा आवाज या ठिकाणी तुम्ही रेकॉर्ड करा. आणि मग आज मी ह्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आज मी संगमनेर तालुक्यामध्ये आलो आहे आणि माझ्याबरोबर आहेत एक लढवय्या शेतकरी किसन निवृत्ती चतर.
सत्तर.
दादा, तुम्ही आता भोजापूर जो धरण मध्यम प्रकल्प आहे तो जवळजवळ एकोणीसशे चौसष्टला काम मंजुरी झाली आणि एकोणीसशे बहात्तरला ते धरण पूर्ण झालं.
हां. हो. हो. पूर्ण झालं. हां.
ते पूर्ण झाल्यानंतर सिन्नर तालुका आणि संगमनेर तालुक्यासाठी काही पाणी वाटण्यात आलं.
हो.
म्हणजे जे एक टी सी एम सी जे काही धरणाचं काम होतं ते तेवढं न होता कमी झालं आणि मग जे उर्वरित जे पूर साठा जो वाहून जातोय त्या पाण्यामध्ये सुद्धा वाटणी झाली आणि मग ती वाटणी झाल्यानंतर ज्या पूर चारी पाणी जो प्रकल्प आहे तो राबवण्यात आला.
हो. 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 हो.
तर त्या प्रकल्पामध्ये तुमच्या सांगण्यावरून जो भ्रष्टाचार होतोय, नक्की हा काय भ्रष्टाचार होतोय आणि हा कोण कोणाच्या मार्फत होतोय असं तुम्हाला वाटतंय?
हो. धरण बहात्तर त्र्याहत्तरला मंजूर होताना एक टी एम सीचं मंजूर झालं होतं, पण त्या स्थानिक लोकांनी विरोध केल्यामुळं असं म्हणतात की ते कमी झालं, म्हणजे तीनशे अठ्ठ्याहत्तरच झालं, तीनशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष फूट झालं.
बरोबर. हां, तीनशे अठ्ठ्याहत्तर. हां, दशलक्ष फूट.
मग पुढं काय झालं, सहाशे बावीस दशलक्ष फूट पाणी वाहून जायला लागलं.
हां,
आम्ही त्याच्या लाभ क्षेत्रात होतो. एक टी एम सी धरण झालं असतं तर आम्ही त्यांच्या लाभ क्षेत्रात होतो, पण एक टी एम सी धरण न झाल्यामुळं आम्ही लाभ क्षेत्रात राहिलो नाही.
बरोबर बरोबर.
मग आम्ही आंदोलन करायला सुरुवात केली.
हां
आंदोलन करायला केल्यानंतर आम्हाला ते सत्याहत्तरला त्याला आम्हाला त्या सरकारने तीस सात एकोणीसशे सत्याहत्तरला महाराष्ट्र शासनाने आम्हाला त्या पूरचाऱ्यांना परवानगी दिली. पासष्ट टक्क्यामध्ये सिन्नर तालुका आहे आणि पस्तीस टक्क्यामध्ये संगमनेर तालुका आहे, असं आमचं वाटपत्र आहे.
हां,
जलसंपदा आम्हाला त्याप्रमाणे पाणी देत नाही आजही.
पाणी देत नाही. आणि विशेष म्हणजे ह्या पूर चाऱ्यांचा ज्या पाण्याचा ज्या लाभधारक जी बारा गावं आहेत ह्या संगमनेर तालुक्यामधील, त्या बारा गावांच्या ह्या पूर चाऱ्यांसाठी जवळजवळ पाच वेळा आतापर्यंत काम झालं आणि सत्याहत्तरला तेवीस लाख ऐंशी हजार रुपये खर्च झाले.
हो, बरोबर
त्याच्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये, त्र्याण्णवला पंधरा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे नव्वद रुपये, पंच्याण्णव शहाण्णवला एकाहत्तर लाख रुपये आणि दोन हजार आठला चार कोटी बावीस लाख एक्केचाळीस हजार एकशे त्रेचाळीस रुपये खर्च झाले आणि आता बावीस तेवीसला दोन कोटी पंधरा लाख रुपये, म्हणजे एवढे कोट्यावधी रुपये खर्चूनही आजही त्या बारा गावांना पाणी गेलं नाही.
बरोबर असे नाही.
म्हणजे सहा वेळा सहा वेळा काम झालं, सहा वेळा काम झालं.
म्हणजे आजही तो प्रकल्प सहा वेळा काम झालं आणि आजही तो प्रकल्प अजून तसाच आहे.
हो, तसाच आहे, तसाच.
म्हणजे
आणि अजूनही आम्ही अजूनही आम्ही त्या पाण्याची निश्चित वाट पाहतो, पण ते आम्हाला पुजायापुरतं सुद्धा ते पाणी अजूनपर्यंत आलं नाही आम्हाला.
म्हणजे पाणी अजूनही या बारा गावांना मिळालं नाही. मग शासनाने एवढे कोट्यावधी रुपये, म्हणजे जे सत्ता तेवीस लाख रुपये एकोणीसशे सत्याहत्तरला, म्हणजे आताचे ते करोडो रुपयामध्ये, म्हणजे तेव्हाचे तेवीस लाख, हां अडीचशे रुपये, आता काय तोळा आहे पंच्याहत्तर हजार रुपये.
त्यावेळेस अडीचशे रुपये तोळा सोनं होतं, आता पंच्याहत्तर हजार रुपये.
म्हणजे बघा तुम्ही त्या सोन्यामध्ये सुद्धा तुलना केली तर एवढा प्रचंड आज फरक पडतोय. मग हा एवढा सगळा पैसा गेला कुठे असा प्रश्न ह्या शेतकरी दादाला पडलाय. आणि हा शेतकरी दादा एक लढवाया शेतकरी आहे. मी जेव्हा त्यांना भेटलोय, त्यांचे विचार जाणून घेतले, एक लढवाया शेतकरी आहे. संगमनेर तालुक्यामध्ये या बारा गावांना का पाणी मिळत नाहीये म्हणून संघर्ष करताय. किती वर्षापासून तुमचा संघर्ष चालू आहे?
माझ्या हातात माहिती अधिकारचे कागद दोन हजार तीन पासून आहे आतापर्यंत माहिती अधिकार
दोन हजार तीन सालापासून तुम्ही हा पाठपुरावा करताय.
करतो. पण माहिती अधिकार ज्यावेळेस दोन हजार पाचला झाला ना, पाच नंतर मला त्याचा फार मोठी धार तयार झाली.
हां
मला दोन हजार पाचला माहिती अधिकारात मला जास्त माहिती मिळाली. ही डिटेल आकडे मला माहिती अधिकारात मिळाली आता ही.
बरं बरं हां बघा, म्हणजे ह्याच जिल्ह्यातील अण्णा हजारे त्यांचेसुद्धा ह्या महाराष्ट्रावर, ह्या देशावर फार उपकार आहे. त्यांच्यामुळे जो दोन हजार पाचला माहिती अधिकार कायदा मंजूर झाला आणि त्या कायद्यामुळे आज आम्हाला ही माहिती मिळते. नाहीतर ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये पुढारी आणि अधिकारी संगनमत करून अभद्र युती केली आणि प्रत्येकाची टक्केवारी काढून घ्यायची आणि ह्या देशाला लुटायचं, एकमेकास सहाय्य करू अवघे हो श्रीमंत या उक्तीप्रमाणे आज हे सगळे पुढारी आणि हा अधिकारी देश लुटताना आपण आपण बघतोय.
म्हणतो
आणि त्यांच्यावर लक्ष ठेवणारे जे ॲडमिनिस्ट्रेशन I S अधिकारी आहे ते सुद्धा नुसते बघून बघत आहे, त्यांच्यासमोर भ्रष्टाचार होतोय तेही कारवाई करत नाही. आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर दादा या भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवतोय, परंतु सगळीकडे हेच चालू आहे.
तुमच्यासारखे आहे म्हणूनच तर कुठेतरी लागेल न्याय मिळेल आता, नाही तर हे आता या सगळा चोरांचा बाजार झाला आहे. आता हे पैसे, मी म्हणतो काम जर पैसे खर्च झाले आणि काम नाही झालं, मग मला सांगा पैसे खर्च सरकारने, सरकारचा काही दोष नाही, सरकारने पैसे दिले, पण मला सांगा तो आमचा स्थानिक प्रतिनिधी त्यांनी आणि अधिकाऱ्यांनी पैसे खाऊन टाकले सगळे, ते पैसे खर्च झाले आणि काम नाही म्हणजे याचा अर्थ पैसे खाले नाही, मग काय होतं त्याचा अर्थ?
बरोबर आहे.
साहेब काय झालं तसं पाहायला गेलं आणि ही काम झाली इलेक्शन चारी इलेक्शन.
हां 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 चारी प्रसिद्ध झाली ती इलेक्शन चारी, म्हणजे प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस यांनी यायचं, तिथं उद्घाटन करायचे पुढाऱ्यांनी आणि त्या ह्या चाऱ्यांचं भांडवल करायचं.
हां बरोबर बरोबर
म्हणजे प्रत्येक हे फक्त निवडणुकीपुरता तो एक मुद्दा झाला आहे आणि शेतकरी मात्र, इथला नागरिक मात्र पाण्यापासून कायम वंचित आहे.
असं
हा, हे हे कशामुळे झालंय म्हणजे काय इकडे?
काय साहेब बरं याच्यात ते सगळे आमच्या स्थानिक प्रतिनिधी त्याला जबाबदार आहे.
हां हां
बघा आता जर एक उदाहरण म्हणून जर तुम्हाला सांगितलं ना, आता आमचं सत्याहत्तरपासून ते दोन हजारपर्यंत जलसंपादक आमचं आमची चारी होती.
बरोबर.
मग त्यांची अट अशी होती की अडीचशे हेक्टरच्या पुढं जर क्षेत्र असेल तर जलसंपादक आणि अडीच हेक्टरच्या आत असेल तर जलसंधारण. वास्तविक पाहता मुळातच आमची चारी तयार होतानाच अडीच हेक्टरच्या पुढं क्षेत्र होती.
बरोबर.
म्हणजे आमचं क्षेत्र आजही पाहिलं ना, आमच्या वाट्याला एकशे अडोतीस एकशे तेहतीस दशलक्ष फूट पाणी आले वाट्याला येतं.
बरोबर.
म्हणजे आजही जर त्याला सातशे अठ्ठ्याण्णव हेक्टर क्षेत्र आमचं तयार असताना सुद्धा काय झालं त्याच्यामध्ये असं घडलं, आमचे आमदार बाळासाहेब थोरात संगमनेरचे, यांनी ते यांना कोणाकडून अभद्र बुद्धी सुटली मला काही माहीत नाही.
हां.
काय त्यांनी काय केलं, तेवीस दहा दोन हजार सातला एक पत्र दिलं जलसंपदाला का तुम्ही हे कागद हे चारी ना जलसंपादकून जल वर्ग करा, असं ते कधीच म्हणले नाही का तांत्रिकदृष्ट्या बोलतं का काही तपासून असं काही नाही, डायरेक्ट ऑर्डर केली का ते इकडे वर्ग केला.
हां.
म्हणजे
नाही बरं, ते वर्ग केल्याने आता नुकसान काय झालं?
नुकसान झाली झाली की आता आमचीच तर सातशे अठ्ठ्याण्णव भिजत असताना यांनी एकशे ऐंशी केलं. मग मला सांगा जर क्षेत्र कमी केलं तर त्याचे पैसे खर्च कमीच होणार का नाही? मग मग त्याच्यामुळे आमची नुकसानच झाली का ते कामच व्हायला तयार नाही.
बरोबर.
बरं केलं ना त्यांनी ते पाच कोटी पंच्याऐंशी लाख तिने मंजूर केली ना.
हां.
अहो सगळे ते अठ्ठावीस ठेकेदाराला काम पुरं म्हणून शहर आता माहीत आजही शहर पुस्तक आहे शहर जरी माहिती स काम फक्त दोन ठेकेदाराचं सोडे ना तर सगळ्यांचं काम पुरं म्हणून दाखवलं आणि पाणी कुठे जातं, काम तर तसंच आहे आणि काम तर पुरं दाखवलं, पैसे वाटून घेतले.
हां.
म्हणजे आजही जर पाहिलं तरी आमचं म्हणणं काय होतं की जलसंधारणकच जलसंपादकच आमचं काम बरोबर होतं. म्हणजे बाळासाहेबांनी आमचं जलसंधारण का वर्ग केलं पत्र आम्हालाही समजलं नाही ती, पण आत एवढं बाकी नक्की झालं का त्यांनी तिकडे वर्ग निघ केलं म्हणून आमचं नुकसान बाकी आता नक्की झाली आणि आजही आम्ही त्या पाण्यापासून वंचित आहे. म्हणजे आमदार साहेबांची त्यांच्या ठेकेदाराकरता असं मला म्हणता येईल, त्यांच्या ठेकेदाराकरताच हे केलं.
म्हणजे या संगमनेर तालुक्यामध्ये ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून म्हणजे चौऱ्याऐंशीला ते अपक्ष आमदार होते, नंतर सतत काँग्रेस पक्षामध्ये आमदार असलेले माननीय बाळासाहेब थोरात त्यांनी आणि त्या ठेकेदारांनी मिळून हा सगळा भ्रष्टाचार झाला आहे असा त्यांचा आरोप आहे. मी ह्या माध्यमातून माननीय बाळासाहेब थोरातांना सुद्धा एक आव्हान करेल की तुम्ही इथं एक ह्या एका जबाबदार पक्षाचे ज्येष्ठ नेते आहात आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून ह्या जनतेने तुम्हाला आमदार म्हणून इथं ह्या हा जो मुकुट आहे, हिरे मुकुट, तो तुमच्या डोक्यावर तुमच्या कायम त्यांनी ठेवला. मग ह्या जनतेला जर काही प्रश्न असतील, या दादांच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे ते प्रश्न आहे, तर तुम्हीसुद्धा हे नक्की काय झालं आहे आणि मग एवढे पैसे खर्च होऊ नये. आज इथं पूर्ण यादी आहे, त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये सगळे पेपर काढले आणि याबाबत आता ते लवकरच जर या याच्यामध्ये जर समजा भ्रष्टाचार जर बाहेर आला नाही, याची जर चौकशी झाली नाही आणि सत्य बाहेर येऊन जर ह्या बारा गावांना जर पाणी गेलं नाही तर ते एक मोठ्या स्वरूपाचं एक आंदोलन या ठिकाणी आव्हान करताय. आणि त्या अनुषंगाने ही फक्त एक प्राथमिक मी त्यांची मुलाखत घेतली की या माध्यमातून त्यांचं म्हणणं आहे की ह्या परिसरामध्ये जनजागृती व्हावी. तर मी या माध्यमातून माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांना पण या माध्यमातून विनंती करेल की नक्की या बाबत काय घडलं, या बारा गावांना पाणी का गेलं नाही, ह्या पूरचारी प्रकल्पामध्ये नक्की पाणी मुरतंय कुठं, हे पाणी पुढे जात का नाही आहे, एवढे करोडो रुपये खर्च होऊ नये, हे प्रकल्प पूर्णत्वास का गेला नाही, म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तरपासून आता दोन हजार चोवीस उगवला आहे तरी माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर पाणी का गेलं नाही याची सखोल चौकशी व्हावी आणि येथील या संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा असंच मी या माध्यमातून या शासनाला आणि माननीय बाळासाहेब थोरातांना या माध्यमातून मी विनंती करतो. आणि दादा, तुम्ही आता हे जे काही तुमचं नियोजित आंदोलन आहे, तुम्ही मागे अनेक वेळा आंदोलनाचा इशारे दिले, आंदोलनं केले, तर तुम्ही जो जल समाधी घेण्याचा जे तुम्ही आंदोलन तुमच्या डोक्यात आहे, माझं म्हणणं आहे तुम्ही तसं करू नका. बघा, माणूस मेल्याने प्रश्न सुटत नाही आणि एका शेतकऱ्याला ह्या कृषीप्रधान देशामध्ये एका शेतकऱ्याला जर स्वतःचा जीव त्या पाण्यात देऊन आणि जर इथल्या नागरिकांना पाणी मिळणार असेल म्हणून त्यांचा तो त्याग आहे. परंतु माझी अशी विनंती की ही वेळ माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या देशातल्या शेतकऱ्यावर येऊ नये म्हणून मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय ह्या ज्या विभागाचे जे मंत्री महोदय त्या सर्वांना माझी एक विनंती आहे की ह्या प्रकल्पाचं नक्की काय झालं आहे याची सखोल चौकशी करून आणि तुम्ही ते जनतेला जनतेपुढे आलं पाहिजे. हे पाणी का जात नाही आणि ते पाणी माझ्या शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या बांधावर गेलं पाहिजे अशी मी विनंती करतो. जे
साहेब, माझं म्हणणं असं आहे, अजून आमदार बाळासाहेबाला आम्ही आठ वेळा आमदार केलंय आणि पंचवीस वेळा मंत्री केलंय, म्हणजे काही आमदार साहेबाला आम्हाला आम्ही काही कमी नाही ठेवलं. आम्ही बाळासाहेब आमदार साहेबाला पहिले अपक्ष उभे राहिले ना, अपक्षात त्यांना या तालुक्यात कुणी ओळखीत नव्हतं, पण आम्हाला हे पाणी देतील या अपेक्षाने या माणसाला आम्ही एवढं मत भरभरून मत दिलं, एवढी मोठी सत्ता दिली, पण या माणसाने आतापर्यंत आमची सगळी भूलथाप केली, आम्हाला फसवलं. आतापर्यंत या माणसाने आमच्याकडे निश्चय मतच नेले, या माणसाने आमचं कामच केलं नाही, आमचा आरोप आहे आमच्या.
नाही, पण मग जर जर त्यांनी कामं केले नसते, त्यांनी जर विकासाचे कामं केले नसते तर मग त्यांना एवढं चौऱ्याऐंशीपासून सलग आत्तापर्यंत आमदार जनता कशी करते मग?
याचं कारण असं आहे साहेब, याचं कारण असं आहे का आमच्या गाव आमच्या भागात त्यांचे वडील भाऊसाहेब थोरात, स्वर्गीय भाऊसाहेब थोरात हे अतिशय प्रामाणिक राहिले आमच्याशी.
हां
आमचा त्या माणसावर फार भरोसा होता.
हां
आम्हाला वाटलं हे भाऊसाहेबांचा मुलगा आहे, भाऊसाहेबांचा मुलगा आहे म्हणून आमचं काम करील, तरी पण आमच्या पदरात शेवटी काहीच पडलं नाही. तुम्हाला सांगतो, आम्ही अजून भाऊसाहेब प्रेम करीत असल्यामुळे आता आजही ते भाऊसाहेबाचं बोर्ड लावतात मतं मागताना. आता आम्ही त्या भाऊसाहेबाचे उपकार म्हणून ऐकलो आणि बाळासाहेबांनी त्याचा असा फायदा घेतला, आमदार बाळासाहेबांनी, असं आम्ही फसत फसत गेलो.
नाही, पण तुम्ही त्यांना कधी भेटून ह्या या सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात आणून दिल्या का?
असं लक्षात आणून देण्यापेक्षा मला सांगा, समजा माझी पोरगी लग्नाला आली का नाही, मग तिनं म्हणायला पाहिजे मला नवरा करून दे, माझी जबाबदारी नाही का तिला नवर लग्न करून द्यायची? तसं आमदार साहेबाला आम्ही पाण्याकरता निवडून देत होतो, मग आमदार पाणी मागायची काही गरज होती का? मग मागितलं मागितलं तर पण दिलंच नाही ना.
नाही, बरोबर.
मला सांगा, जसं मी महापुरीचं लग्न न नवरा न मागता लग्न करून दिलं का नाही, मग तसं मग साहेबांनी सुद्धा आम्ही पाणी मागत होतो ना, आम्ही पाण्याकरता निवडून दिलं ना, मग आमदार साहेबांनी आम्हाला पाण्याला पाणी न मागता द्यायला पाहिजे होतं का नाही? मग मला सांगा, असं असूनही सुद्धा ते देत नाही.
नाही, बरोबर. नाही, म्हणजे या ठिकाणी आता आपण जेव्हा आकडेवारी बघतोय आणि त्या पूरचारीच्या कामाची जी कामं झालीत जवळजवळ पाच सहा वेळा झालीत आणि त्या प्रत्येक वेळेस निधी आला, म्हणजे त्यांनी मंजूर करून निधी आला, मग नक्की हा भ्रष्टाचार झालाय कुठं?
मला सांगा
मग हे काम पूर्णत्वाला का नाही गेलं? प्रत्येक वेळेस निधी आला, काम झालं, मग हे ठेकेदार ठेकेदारांनी नक्की काय केलं?
साहेब, हे सगळे ठेकेदार आहे सग.
मग हा जो कोणी ठेकेदार असेल त्या ठेकेदाराची सखोल चौकशी होऊन आणि जर कधी ते अधिकारी, आता हे काम पूर्ण होतंय का नाही, तो ठेकेदार कसं काम करतोय, अधिकारी काय करताय? मी तर या माध्यमातून अशी मागणी करेल की माननीय मुख्यमंत्री साहेब, इथं या ज्या विभागाचे जे अधिकारी आहे याच्यावर लक्ष ठेवणारे, ते काम झाले, पूर्णत्वाला गेले, पाहिले, त्याचं बिल पास करणारे, चेक काढून देणारे, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करून आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे आणि येथील शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या बांधावर पाणी गेलं पाहिजे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.